नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav YouTube चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर असे भाषण घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. भाषणाचा विषय आहे मला पाहिजेत आजी आजोबा. सन्माननीय गुरुजनांना सादर वंदन. माझ्या दोस्तांनो, आपली भारतीय संस्कृती ही एकमेव संस्कृती आहे जिच्यात एकत्र कुटुंब पद्धती अस्तित्वात आहे. नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या पानांची, नित्य काळजी घरात घ्यावी वय झालेल्या पानांची, ज्याची त्याला जागा द्यावी वयाप्रमाणे मानाची, ज्याची त्याला जागा द्यावी वयाप्रमाणे मानाची. ही शिकवण देणारी आपली संस्कृती असताना माझ्यासारखी कित्येक मुले पाळणाघरात लहानाची मोठी होतात. पाळणाघरांची संख्या वाढते आणि त्याचबरोबर वृद्धाश्रमाची देखील. म्हणजे आदर्श अशा संस्कृतीतील संस्कार विसरून केवळ आपल्या सोयीसाठी, स्वातंत्र्यासाठी हे पाश्चात्य विचार स्वीकारायचे. यात आम्हा मुलांचं काय चुकलं? आम्हाला पाळणाघरात राहण्याची शिक्षा का? त्या दिवशी कुठेतरी ऐकलं, आई बाबा मुलांना लहानपणी पाळणाघरात ठेवतात, मग मोठेपणी मुलं आई बाबांना वृद्धाश्रमात ठेवतात. आज जरी हे काही अंशी खरं असेल तरी बरोबर नाही. आम्हा मुलांना काय हवंय? आम्हाला हवेत आमच्याशी खेळणारे आजोबा. आई बाबा घरात नसताना भूक लागली का रे बाळा विचारणारी आजी, आई बाबांनाही दटावणारे आजी आजोबा, सातच्या आत घरात कायदा लावणारे आजी आजोबा, छोट्या छोट्या आजारांवर औषध देऊन मायेचा हात फिरवणारे आजी आजोबा. माझी एक मैत्रीण आहे मनी नावाची. तिला कधीच एकटेपणा जाणवत नाही, कारण तिचे आजी आजोबा तिच्याजवळ असतात. आई बाबा नोकरीला गेले की मनी नि मनीचे आजी आजोबा यांचेच राज्य. कितीतरी दिवस माझी समजूत होती ते मनीच्या आईचे आई बाबा आहेत, पण ते तसं नाही, ते आहेत मनीच्या बाबांचे आई बाबा. एक दिवस मी माझ्या आई बाबांना म्हटलं, मनीचे आजी आजोबा कसे त्यांच्या घरात राहतात, माझे का राहत नाहीत? बेटा, आपलं घर लहान आहे, शहरात मोठं घर घ्यायला परवडत नाही आपल्याला. शिवाय दोन माणसं वाढली की खर्च देखील वाढतो. महिनाभराच्या खर्चाची तोंडमिळवणी करताना किती ओढाताण होते आमची, बघतेस ना तू, आम्हाला नको आहेत का ते? आई म्हणाली.
सगळं खरं, पण वेळप्रसंगी आपल्या पोटाला चिमटा काढून त्यांनीही तुम्हाला मोठं केलंच ना. तुमचं तुम्ही बघा असं तर नाही ना ते त्यावेळी म्हणाले. त्यांनीही भविष्याची काही स्वप्न पाहिले असतील. त्यांनाही वाटतच असेल आपल्या मुलाबाळांजवळ राहावं, नातवंडांच्यात जीव रमवावा, आयुष्याच्या संध्याकाळी कसं आनंदात राहावं. हा विचार माझ्या इवल्याशा मनात डोकावला. पण बोलणार काय? लहान पडले ना मी. आता तुम्हीच विचार करा. मी एकटी, ना बहीण ना भाऊ. आई बाबा जातात सकाळी निघून आपल्या आपापल्या ऑफिसला आठ वीसच्या गाडीनं. मग मी घरात एकटीच. शाळेतून आल्यावर कुलूप उघडून घरात यावं, आपलं आपलं वाढून घ्यावं, जेवावं आणि लागावं आपल्या उद्योगाला. अगदीच आला कंटाळा तर मग टी व्ही समोर बसावं. मध्येच येणार आईबाबाचा एखादा फोन, अभ्यास कर, टी व्ही लावून बसू नकोस, सगळी नवी गाणी सिनेमा पाठ. अभ्यासाच्या नावानं शून्य. पण मी नि माझ्यासारखी कित्येक मुलं आई बाबा आजी आजोबांना अशा वेळी मुकत असतात. हेच जर आजी आजोबा घरात असते तर घराचा दरवाजा उघडा असता. मी शाळेतून येणार, अजून का नाही आली पोर म्हणत आजी वाट पाहत असती. आजोबा तिला समजावत म्हणाले असते, येईल ग. मैत्रिणींबरोबर गप्पा मारत येत असेल. आजीने उशीर झाला म्हणून रागावले असते, पण गरम गरम जेवायला वाढलं असते. टी व्ही जास्त वेळ पाहिला तर आजोबा रागावले असते. ए कविता पाठ करू म्हणाले असते. माझ्या कविता पाठ असत्या. परीक्षेच्या ऐन तोंडावर पाठ कराव्या लागल्या नसत्या. त्यांच्या ह्या प्रेमाच्या रागावण्याला देखील आम्ही मुकलो आहोत. शाळेत काही मुली संस्कृत श्लोक, सुभाषित, प्रार्थना, पाढे तोंडपाठ अस्खलितपणे म्हणतात. कोणी शिकवलं या प्रश्नावर अभिमानाने सांगतात, आजोबांनी किंवा आजीने. त्यावेळी वाटतं माझे आजोबा जर माझ्याजवळ असते, मलाही सा हे सारं अवगत असतं. माझे आजोबा तर फार हुशार आणि शिस्तीचे आहेत. ते जवळ असते तर माझं गणित मुळीच कच्चं राहिलं नसतं. इंग्रजीही छान सुधारलं असतं. आजी तर सुगरणच आणि कष्टाळूसुद्धा. तितकीच प्रेमळ. आईला दमून आल्यावर तिनं मुळीसुद्धा काम करू दिलं नसतं. मला देखील तिनं घरकामाचं वळण लावलं असतं. चालणं, बोलणं, वागण्यातील शिस्त आणखीनच अंगात भिनवली असती. आजीच्या छान छान गोष्टी ऐकायला मिळाल्या असत्या. मुख्य म्हणजे माझ्या मनातलं सांगायला मला दोन सोबती घरातच मिळाले असते. माझ्या मैत्रिणींच्या शाळेतल्या गमती जमती मी त्यांना रोज सांगितल्या असत्या. त्यांना खूप खूप हसवलं असतं. त्यांना आनंदात ठेवलं असतं. पण काय जर असते तर. पण काल मी जे आईबाबांना सांगितलं त्याचा परिणाम असा झालाय, आजच आईनं सांगितलं, पिल्या घर नीट आवरायचं आहे आज आणि आजपासून रोजच. उद्यापासून तुझ्यासाठी दोन सवंगडी येतात बरं का आपल्याकडे कायमचे राहायला. हे आजी आजोबा करून मी आनंदाने ओरडले.
नि कामाला लागले. आईनं पण रजा घेतली होती ना मंडळी. पण एक सांगू, प्रत्येकाच्या घरी आजी आजोबा असतील, आईबाबाही समजूतदारपणा दाखवतील तर कशाला हवी पाळणाघरं आणि वृद्धाश्रम? आईनं देखील नोकरी करणं ही काळाची गरज असली तरी मुलांवर चांगले संस्कार होणारच. मग ते आचार विचारातले असतील नि राहणीमानातले, पेहरावातले सुद्धा असतील. यातूनच आपल्या संस्कृतीचं जतन होईल, आमचा एकटेपणा दूर होईल. यासाठीच पाहिजेत आजी आजोबा, यासाठीच पाहिजेत आजी आजोबा. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा भाषणाचा, निबंधाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.